स्फोटात अडकलेले 8 जण हे सुरक्षित असल्याची माहिती समोर येते. आता या संदर्भात अपडेट माहिती समोर येते. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात घोषणा केलेली आहे. स्फोटामध्ये 8 जण अडकले होते, मात्र ते सुरक्षित असल्याचं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. तर डोंबिवली येथील अंबर केमिकल कंपनीमध्ये ही भीषण आग लागली, स्फोट झाला. या स्फोटानंतर भीषण आग लागली. या वेळेस कंपनीमध्ये 8 जण होते, मात्र त्यांना सुरक्षित बाहेर काढले गेले. स्फोटामध्ये अडकलेले 8 जण हे सुरक्षित असल्याचं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करत या संदर्भात माहिती दिली आहे. त्यांचं ट्विट काय आहे पाहूया. डोंबिवली एमआयडीसीतील अमुदान केमिकल कंपनीत बॉयलरचा स्फोट झाल्याची घटना दुःखद आहे. 8 जण या घटनेत अडकले होते, त्यांना बाहेर काढण्यात आलं आहे. जखमींच्या उपचाराची व्यवस्था करण्यात आली असून आणखी रुग्णवाहिका सज्ज ठेवण्यात आल्या आहेत. जिल्हाधिकाऱ्यांशी माझी चर्चा झाली असून तेही 10 मिनिटात घटनास्थळी पोहोचत आहेत असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. सोबतच एनडीआरएफ, टीडीआरएफ तसंच अग्निशमन दलाचा चमू पाचारण करण्यात आला आहे. जखमींच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो असं देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट केलं. तर डोंबिवली येथील एमआयडीसी परिसरात असलेल्या कंपनीमध्ये भीषण स्फोट झाला आणि या स्फोटानंतर प्रचंड आग लागलेली होती आणि या आगीचे लोट हवेत पसरले. मात्र या वेळेस कंपनीमध्ये 8 जण होते, त्यांना सुरक्षित बाहेर काढले गेले असं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. तर या स्फोटात अडकलेले 8ही जण सुरक्षित आहेत असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. अग्निशमन दलाकडून या आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे. डोंबिवली येथील या एमआयडीसी परिसरातील कंपनीत बॉयलरचा स्फोट होऊन ही भीषण आग लागली. दरम्यान अग्निशमन दलाकडून या आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सुरू आहे.